मम्मा, मी तुला किती दिवसाचं सांगितलं जिलेबी बनवायला.
जिलेबी बनवायची?
हो.
आत्ता कुठे? जिलेबीला वेळ लागतो, आत्ताच नाही होत लगेच.
मम्मा, प्लीज बनव ना.
अरे बेटा, त्याला वेळ लागतो सोनिया, लगेच नाही होणार.
मम्मा, नाही, आत्ताच बनव आज प्लीज.
आजच खायची?
हो.
ठीक आहे, चल आपण बनवूया.
ये!
ओके, चालेल, चल बनवूया.
आपण दोघी बनवायचे.
तर चला, सियाच्या आग्रहाखातर आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे इन्स्टंट जिलेबीची आणि या जिलेबीचं प्रिमिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे जेव्हा मुलं असं अचानक हट्ट करतात तेव्हा तुम्हाला 10 मिनिटात जिलेबी तयार करून देता येईल. तर जिलेबी बनवण्यासाठी ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्या आधी मी सगळ्या एकत्र करून घेते. तर सगळ्यात आधी आपल्याला 1/4 कप एवढी उडीद डाळ घ्यायची आहे. पाव कप उडीद डाळ. जर तुमच्याकडे उडीद डाळीचं पीठ असेल तर तुम्ही ते सुद्धा डायरेक्ट वापरू शकता, परंतु आता माझ्याकडे पीठ अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी साधारणतः पाव कप उडीद डाळ घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायची आहे. एकदम फाईन पावडर आपल्याला पाहिजे. तर हे जे जिलेबीचं प्रिमिक्स आहे तुम्ही साधारणतः 7 ते 8 महिने फ्रीजमध्ये स्टोअर केलं तर ते राहतं आणि जर बाहेर ठेवायचं असेल तर 4 ते 5 महिने आरामामध्ये हे प्रिमिक्स तुम्ही स्टोअर करू शकता आणि पाहिजे तेव्हा इन्स्टंट जिलेबी तयार करू शकता. आता हे रवेदार जे टेक्स्चर असलेलं उडीद डाळीचं पीठ आहे ते मी बाजूला ठेवलेलं आहे. तुम्ही इडलीच्या पिठामध्ये वगैरे ते ॲड करू शकता, कारण आपल्याला यामध्ये सगळे जे इन्ग्रेडियंट आहेत एकदम फाईन बारीक झालेले हवेत. आता त्यानंतर यामध्ये मी मैदा घेतलेला आहे. साधारणतः 1.5 कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि सगळं साहित्य आपल्याला चाळूनच इथे वापरायचं आहे, कारण आपण प्रिमिक्स बनवतो आहे. कुठल्याही प्रकारचे लम्स किंवा गुठळ्या आपल्याला यामध्ये असता कामा नये. आता मैदासुद्धा इथे मी चाळून घेत आहे. मैद्याच्या चाळणीनं आपण सगळ्या गोष्टी इथे चाळत आहोत. तर खूप छान जिलेबीची रेसिपी आहे. सोबत यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 2 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लोअर यामध्ये आपण ॲड करणार आहोत, कारण कॉर्नफ्लोअरने छान आपली जी जिलेबी आहे ती क्रिस्पी होते, बाहेरून क्रिस्पी आणि आतून छान मऊ राहते. त्यानंतर इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. साधारणतः 3/4 TSP आपल्याला बेकिंग पावडर इथे वापरायची आहे आणि 1 TSP plus half TSP म्हणजे 1.5 टीस्पून आपल्याला इनो वापरायचा आहे. तर इथे इनोचं एक छोटं सॅशे किंवा छोटं पॅकेट जर तुम्ही घेतलं तर ते 1 TSP भरतं आणि त्याच्या अर्ध पुन्हा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे टोटल 1.5 टीस्पून मी यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर सायट्रिक ॲसिड आपल्याला घ्यायचं आहे, ते घेतलेलं आहे मी इथे 1/8 TSP. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की इथे तू बेकिंग पावडरही घातली आहेस, इनोसुद्धा ॲड केलेला आहेस. आता हे जे मी पुन्हा वरचं जे चाळ ॲड केलेला आहे तो फक्त म्हणजे सायट्रिक ॲसिड ॲड केलं त्याचा होता, त्यामुळे तोच मी या पिठामध्ये ॲड केलेला आहे. तर आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की यामुळे इनोची टेस्ट येईल का किंवा खूप आंबट होईल का किंवा काय होईल, तर अजिबात असं काही होत नाही. याने आपली जी जिलेबी आहे, आपण यामध्ये खमीर वगैरे काहीही घातलेलं नाही, त्यामुळे याची इन्स्टंट जिलेबी तयार होण्यासाठी हे आपल्याला मदत करणार आहे. त्यामुळे अगदी व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे. ग्राममध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता इथे मी पाक बनवते आहे. साधारणतः 1 कप मी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये थोडासा कलर मी ॲड करणार आहे. जर तुम्हाला पिवळ्या कलरची जिलेबी बनवायची असेल तर तुम्ही पिवळा कलर ॲड करा. आता मी ऑरेंज कलरमध्ये किंवा नारंगी रंगामध्ये बनवते आहे आणि त्यामुळे मी इथे ऑरेंज कलर आणि थोडंसं केशरचे जे स्ट्रँड्स असतात ते यामध्ये ॲड केलेले आहेत आणि हे आपल्याला आता छान उकळून घ्यायचं आहे. आता जिलेबीचा जो पाक असतो तो खूप घट्टसर नसतो किंवा एक तारीसुद्धा आपल्याला बनवायचा नाही आहे. फक्त साखर मेल्ट होईपर्यंत, मेल्ट झाल्यानंतर फक्त 2 मिनटं तुम्ही याला ठेवा बॉईल होण्यासाठी किंवा उकळवण्यासाठी. खूप उकळवून आपल्याला त्याचा एक तारी पाक नाही करायचा, नाहीतर जिलेबीमध्ये तो पाक ॲब्झॉर्ब होत नाही किंवा तो छान असा मुरत नाही आणि त्यामुळे पाक जो आहे थोडा पातळच ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण जिलेबी तळल्यानंतर या पाकामध्ये घालू तेव्हा घालताना पाकाचं जे टेम्परेचर आहे किंवा तापमान आहे ते थोडंसं आपल्याला कोमट ठेवायचं आहे, जेणेकरून जिलेबीमध्ये छान असा पाक मुरतो. तर ही गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे. आणि तुम्ही जेव्हा जिलेबी ॲड करताल तेव्हा जर पाक थंड झालेला असेल तर पुन्हा एकदा थोडासा तो कोमट करून घ्या आणि मग त्यामध्ये जिलेबी ॲड करा. जर तुम्ही असं थोड्या थोड्या बॅचमध्ये जिलेबी तयार करत असाल आणि पाक जर थंड होत असेल तर हळूहळू तुम्ही गरम करू शकता, परंतु जितक्या वेळा तुम्ही तो गरम कराल तसा तो घट्ट होत जातो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल कुठल्या स्टेजला की हा खूप घट्ट होतोय तर थोडंसं पाणी घालून तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा ॲडजस्ट करू शकता. तर इथे बघा एक तारी वगैरे असा काहीही नाही आहे, फक्त साखर मेल्ट झाली आणि त्यानंतर 2 मिनटं मी त्याला फक्त बॉईल केलं आहे आणि बाजूला ठेवून दिलेला आहे. आता आपण जिलेबी तयार करण्यासाठी घेणार आहोत. तर जिलेबीसोबतचा हा माझा पहिलाच अनुभव आहे आणि त्यामुळे जिलेबी तयार करताना आता सगळ्यात आधी तेल तापवायला ठेवलेलं आहे. साईडला मंद आचेवर तेल तापवायला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे 1 कप आणि 1/4 कप आपलं जे प्रीमिक्स तयार झालेलं आहे ते मी घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडासा ऑरेंज कलर ॲड केलेला आहे. आता जर तुम्ही हे प्रीमिक्स मोठ्या प्रमाणावर बनवत असाल तर तुम्ही मिक्सरमधून हे सगळं प्रीमिक्स काढलं तर आणखीन सगळे इन्ग्रेडियंट छान मिक्स होतात. आता 1 कप आणि पाव कप असं प्रीमिक्स घेतल्यानंतर त्यासाठी मी इथे 1 कप आणि 1 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. आणि एकदम पाणी ॲड करू नका, थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला ते मिक्स करायचं आहे. बऱ्याच वेळा मैदा किती जुना आहे किंवा नवा आहे त्याच्या कन्सिस्टन्सीवर सुद्धा पाणी कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे मी इथे मला संपूर्ण 1 कप एवढं पाणी लागलेलं आहे. तर मी हळूहळू हे सगळं मिक्स करून घेत आहे. आणि इथे मी जो कलर घातलेला आहे तो नारंगी घातलेला आहे. बऱ्याच वेळा बाहेर नारंगी आणि पिवळा अशा दोन कलरच्या जिलेबी मिळतात, तर तुम्हाला जो कलर आवडतो तोच तुम्ही पाकात घाला आणि तोच तुम्ही बॅटरमध्ये सुद्धा घालू शकता. बॅटरमध्ये ऑप्शनल आहे, परंतु घातला तर आणखीन छान कलर येईल. तर इथे बघा थोडं थोडं पाणी घालून मी याला मिक्स करते आहे. आणि थोडंसं जिलेबीचं जे पीठ असतं ते थोडंसं घट्ट कन्सिस्टन्सीचं असतं आणि जसं तुम्ही यामध्ये पाणी घालाल तर त्यामधला बेकिंग पावडर आणि सोबतच आपण यामध्ये इनो ॲड केलेला आहे तो ॲक्टिवेट व्हायला लागतो. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही अशा पद्धतीची जिलेबी तयार करायला घेता तेव्हा छोट्या छोट्या बॅचमध्ये तयार करा. एकदम खूप सारं पीठ जर तुम्ही भिजवून ठेवलं तर बऱ्याच वेळा तो सोडा आणि इनो जे आहे ते डिॲक्टिवेट होतात आणि त्यामुळे पाहिजे तशी ती जिलेबी फुलत नाही. आता इथे एक पायपिंग बॅग मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे सगळं पीठ ॲड करते आहे. पण जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर कुठलेही तेलाची वगैरे पिशवी तुम्ही घेऊ शकता आणि त्याचा कोपरा कापूनसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने काम करू शकता. आता जिलेबी करणं हे फार काही मला जमलं नाही, कारण खूप प्रॅक्टिस या बाबतीतली नाही आहे, कारण आपण हलवाई अजिबातच नाही आहे आणि त्यामुळे त्यांचा जसा हात चालतो तसा चालणं आपलं थोडंसं अवघड आहे. परंतु विश्वास ठेवा, या जिलेबीची टेस्ट इतकी सुंदर आहे, म्हणजे आकार जरी जमला नसेल तरीही टेस्टला अतिशय सुंदर आहे, खूप टेस्टी आहे. म्हणजे मला असं वाटत होतं की मी बाहेरून आणून खाल्लेली आहे. आणि मला जो जिलेबीचा प्रकार आवडतो तो मऊ न आवडता थोडासा क्रिस्पी आवडतो, म्हणजे बाहेरून छान क्रिस्पी आणि आतून मऊसर अशी जिलेबी आवडते. तर जाड किती हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पायपिंग बॅग कट करून घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही बघा मस्त फुलते आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, मंद आचेवर लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि हलक्या हाताने आपल्याला त्याला टर्न करायचं आहे. थोड्या वेळानंतर साधारणतः 1.5 ते 2 मिनिटं लागतात याला. आणि जर तुम्हाला क्रिस्पी आवडत असेल तर छान थोडंसं उद्याचा कलर फक्त बदलला नाही पाहिजे. जेव्हा तुम्ही याला दुसऱ्या बाजूने उलट करता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ही खूप छान अशी क्रिस्पी झालेली आहे. आता ही तयार झालेली थोडीशी आगळी वेगळी जिलेबी मी ॲड करणार आहे आपल्या पाकामध्ये. पाक कोमट आहे आणि पाकामध्ये घालायची आहे. जर तुम्हाला क्रिस्पी जिलेबी आवडत असेल तर तुम्ही पाकामध्ये घालून अगदी मिनिटभर ठेवा आणि बाहेर काढून घ्या, म्हणजे तुम्हाला छान क्रिस्पी जिलेबी मिळेल. पण तुम्हाला छान अशी मुरलेली जिलेबी आवडत असेल तर त्याच्यामध्ये साधारणतः 5 ते 10 मिनिटं तुम्ही राहू द्या पाकामध्ये आणि जिलेबी त्यानंतर बाहेर काढून घ्या. तर बघा मस्त जिलेबी तयार झालेली आहे, इतकी डिलिशियस, इतकी टेस्टी, सेम हलवाई स्टाईल जिलेबी आहे आणि इन्स्टंट तयार होते जर तुम्ही प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. तर बघा या जिलेबीचा क्रंच तर आवडली ना रेसिपी, लगेच व्हिडिओला लाईक करा. भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.